आज ना राजूरला आले होते प्रदर्शन बघण्यासाठी. तर त्या आधी ना मस्त मिसळ खाल्ली, काही मिसळ आवडलीच नाही. मग काही लगेच निघालो आम्ही प्रदर्शन बघायला. राजूरचं प्रदर्शन म्हणजे ना चाळीसगाव डांगण भागातील ना एक पर्वणीच आहे. सारे आदिवासी लोकांना आपले जनावरे खरेदी विक्रीसाठी घेऊन येतात. ते आल्या आल्या ना पहिल्यांदाच आम्हाला थंडीचे म्हणजे ब्लँकेट बघायला भेटले. ज्वेलरचे दुकाने, खेळणे, लो लोखंडी भांडे, लाकडी वस्तू. तर त्यामध्ये ना मला ना ही काठवट लयच आवडलं, त्यांनी घेतली पण. तसेच ना राजूर प्रदर्शन म्हटलं की गोरगरीब आदिवासी लोकांसाठी एक मोठी यात्राच. यामध्ये ना छोटे मोठे व्यवसाय माल विक्रीसाठी आणतात. ते डांगाने बैल, म्हशी, गाई विक्री खरेदी होते. त्याशिवाय ना शेतीचे विषयी स्टॉल मांडले जातात. गावरान जवळ या यूट्यूब चॅनलवरचे ना किसन पिचड म्हणजेच आमचे धीर, त्यांचं पण स्टॉल आहे. गिरगायच्या शेणापासून बनवलेले अगरबत्ती आणि धूप. मग काय तसंच बघायला भेटले बांबूपासून बनवलेले घर. घरामध्ये ना सोपीस ठेवायला एकदम भारी. शेतकऱ्यांसाठी ना कृषी विभाग अकोले यांच्यातर्फे ना स्टॉल लावण्यात आला. त्यामध्ये ना महाविस्तार ए I app विषयी ना माहिती दिली. तुम्ही पण ॲप डाउनलोड करा आणि शेतीविषयीच्या समस्या सोडवा. त्यामध्ये ना सगळी माहिती भेटते. मग ना गेलो अन्नमाता म्हणजे फूड मदर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या ममताताई भांगरे यांच्या स्टॉलला भेट द्यायला. यांनी ना कंदमुळे, भाताचे भरपूर सारे प्रकार, वरई, नागली यासारखे ना भरपूर सारे प्रकार आणले होते. प्रदर्शनला आलोय आणि राटत बसलं नाही असं कधी होईल का? मग आविष्कारला लावलं उड्या मारायला, तर आविष्कार लय घाबरला, तो काही बसूनच उड्या मारत होता. मग चिकूला गाडीमध्ये बसवलं, मग चिकूने मस्त गाडी गाडी खेळला. मग दादा म्हणे चला बैला पण बघून येऊ. तर दादाला बैल घ्यायचे होते पण काय घेऊनच दिले नाही आम्ही. भरपूर सारे बैल बघितले, खूप वेगवेगळ्या प्रकारचे होते. मग काय निघायच्या वेळेस देवघर बघितलं, देवघर खूपच आवडलं आणि मला पाहिजे त्या किमतीत पण भेटून गेला. तर कोण कोण आला होता प्रदर्शनमध्ये कमेंटमध्ये मला नक्की सांग. आपले ना खूप सारे फॉलोअर्स भेटले आणि मला खूप आनंद झाला. तर असंच प्रेम आणि सपोर्ट राहू द्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.